आज मी तुम्हाला बाहीची पेपर कटिंग सांगत आहे. बाहीची जी उंची आहे 5 आहे, 5वर इथं मार्किंग करून घ्यायची. बाहीची पेपर कटिंग मी आज तुम्हाला सांगत आहे. बाहीची उंची 5 आहे, 5वर मार्किंग करून घ्यायची. पट्टीने सरळ रेष सोडून घ्यायची. अशा पद्धतीने सरळ रेष सोडून घ्या. खूप सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता दंडघेर घ्यायचा. दंडघेर आहे 5.5. 5.5वर मार्किंग करून घ्या. त्याच्यानंतर शिलाई मार्जिनसाठी 2 इंच सोडायचे आहेत. 2 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडण्यासाठी 2 इंचवर मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता खालच्या साईडने 2.5वर मार्किंग करून घ्यायची. इथं तुम्ही बघा 2.5वर मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने. त्याच्यानंतर पट्टीने सरळ रेष सोडून घ्यायची अशा पद्धतीने. तुम्ही इथं बघाल तर तुम्हाला लक्षात बसेल. पट्टीने सरळ रेष सोडून घ्या. मराठीमध्ये एकदम सिंपल पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. सरळ रेष सोडून घ्यायची. त्याच्यानंतर बाहीला आकार देऊन घ्यायचा. आता इथं तुम्ही बघा मी कशा पद्धतीने बाहीला आकार देत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही पण बाहीला आकार द्या. स्टेप बाय स्टेप मराठीमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, तुमच्या लक्षात बसेल. अशा पद्धतीने तुम्ही बाहीला आकार देऊन घ्या. सिंपल आणि सोपी पद्धत आहे. एकदा बघाल तर तुम्हाला नक्की जमेल. अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा स्टेप बाय स्टेप. तुम्ही इथं बघू शकता बाहीला आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर बाहीची जी फिटिंग आहे, बाहीच्या फिटिंगचा माप इथं टाकून घेऊयात. बाहीच्या फिटिंगचा माप इथं 8.5 आहे. 8.5वर इथं आपण मार्किंग करून घेऊयात. त्याच्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊयात अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण पट्टीने मार्किंग केलेले सरळ रेष सोडून घेऊयात अशा पद्धतीने. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की जमेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता, बाहीची जे कटिंग आहे खूप सुंदर आलेली आहे. कटिंगचे माप व्यवस्थित टाकलं ना बाहीची कटिंग व्यवस्थित येते, त्यामुळे माप व्यवस्थित घेत चला ब्लाऊज बाहीचे अशा पद्धतीने. आता मी इथं तुम्हाला कट करून दाखवते बाही. बाहीची उंची मोठी असो किंवा छोटी असो, बाहीची माप व्यवस्थित घेतलेत ना बाहीची कटिंग व्यवस्थित येते. आणि बाहीची जे उंची आहे जेवढी आहे तेवढीच घ्यायची आहे आपल्याला. बाहीच्या उंचीसाठी आपल्याला कपडा वाढवून घ्यायची नाही. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं मी कार्ड पेपरचा वापर केलेला आहे, तुम्ही इथं न्यूज पेपर पण वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्टेप बाय स्टेप.